हाय हाय राजू भाऊ, हाय. लाईक केले, धन्यवाद धन्यवाद. स्वागत आहे तुमचं Ashwini somoshi चॅनलमध्ये. स्वागत आहे Ashwini Somoshiमध्ये. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी, पांडुर पांडुरंग, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ए मस्ती नका करू, मस्ती नका करू, मस्ती नका करू का.
उधर जाके खेलो, उधर कैमरे में आओ कैमरे।
सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
टेंशन नहीं लेता।
श्री स्वामी समर्थ. सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
जा रहा था दीदी, मना करो इन लोगों को।
अगं वरती नका जाऊ ना आराध्या, खाली या बरं.
चल अंदर लेट।
श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ दुपार. झाले का जेवण दुपारचे? दुपारचे जेवण झाले का सर्वांचं? ए खाली या ना.
वो समझ रहा है मेरे भाई को बुला रहा है, इसलिए कह रहा है नीचे चलो नीचे।
हाँ हाँ
वो समझ रहा है। मेरे भाई मुश्किल से यार वो लग गया दुकान पे।
हाँ
दो भाई वो चले गए और एक हैदराबाद में है, वो हैदराबाद में कहीं दुकान पे कर रहा है, हो रहा है। ये उधर आओ।
ए नीचे आ. उनको नीचे लेके आता है.
क्या हुआ?
मजाक कर रहे हो यार। मैं सीरियस ले लिया बात को। जूते वूते सब पहन लिए मैंने, एकदम फटाक से तैयार।
ताई तुमचं गाणं खूप आवडलं बघा. धन्यवाद धन्यवाद. डान्स खूप आवडला. हो का? तर एवढा खास डान्स येत नाही, डान्स नाही येत मला तरी. काय रे, तर कशाला जा, पप्पा बोलवतात पण. धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद. नमस्कार रुपेश दादा, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. खाली मुलं मस्ती करतात, त्यासाठी वरती येऊन बसलेले आहे. धन्यवाद ताई. एम जे आहे, धन्यवाद. धन्य एम हे हम हा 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 क्योंकि धन्यवाद एम जी, धन्यवाद. लाइव पे स्वागत है आपका. कुठं नाही चालले, वरती आले. पोरी खाली मस्ती करताय तेव्हा वरती आलेले आहे. आज जरा तब्येत पण नाही ठीक. सर्वांचे स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो हॅलो हॅलो, शुभ दुपार सर्वांना. झाले का दुपारचे जेवण? जेवण झाले का दुपारचे?
आपल्या चॅनलवर जाऊन नक्की बघा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी असतात आणि आपले डेली ब्लॉग सुद्धा नक्की बघा. डेली ब्लॉगमध्ये मी माझ्या रेसिपी टाकलेल्या आहे, नक्की जाऊन बघा, कशा वाटतात तेही सांगा. शिल्पाताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. <clears throat> Ramesh दादा तुमचंही स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की आपले नवीनच आहात आहेत, भरपूर लोक नवीन नवीन येतात, नक्की आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. कर्नाटकहून बोलत आहे मी. रमेश दादा कर्नाटकहून बोलत आहे. तसे आमचे गाव पुणे पुणे आहे. पुणे पुणे पुणेकर आहोत. सध्या कर्नाटकहून बोलत आहे. मिस्टर कर्नाटकला जॉब करतात. कुठून बोलत कुठून बोलता? कर्नाटकहून बोलत आहे. कर्नाटकहून कर्नाटकहून आहोत. अनिल दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ, शुभ दुपार. कुठून आहात अनिल दादा तुम्ही? मी आलो ताई. हो हो दादा आले तर प्रशांत दादा आले, धन्यवाद, स्वागत आहे तुमचं. ओके रमेश दादा, हो आम्ही कर्नाटकहून बोलत आहोत. मी कर्नाटकहून बोलत आहे. मिस्टर कर्नाटकला जॉबला आहे. तुमचे नाव काय आहे? माझे नाव अश्विनी आहे. चॅनलचे नाव ही Ashwini somoshi आहे. नक्की आपल्या चॅनलवर जाऊन बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात. अक्षय दादा हाय. रे तर एवढ्या दूर, हो हो एवढ्या दुरून तुम्ही खूप दुरून बघतात आमचे व्हिडिओ. सपोर्ट करा, सपोर्ट करा सर्वांनी. रमेश रमेश दादा नमस्कार, नमस्कार म्हणत आहे तुम्हाला. लाईक डन केले ताई साहेब, धन्यवाद दादा, धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा. अक्षय भाऊ नमस्कार, अक्षय भाऊ नमस्कार. सोनाली हॅलो हॅलो, सोनाली ताई हॅलो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं. जेवण झाले का? हो हो जेवण झालेले आहे, जेवण झालेले आहे. नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आणि आपले लॉंग व्हिडिओ सुद्धा बघा, आपले डेली ब्लॉग डेली ब्लॉग ही बघा. कर्नाटकमध्ये कुठून? मँगलोरमधून मँगलोरमधून बोलत आहो.
व्हिडिओ कॉमेडी केले तर बघितले का? अ, तुमचे का दादा? नाही बघितले मी आत्ताचीच फर्स्ट सकाळपासून पहिल्यांदा आत्ताच मोबाईल घेतला आणि ती पण पहिलीच लाईव्ह चालू आहे. अ, मी अजून व्हिडिओ कोणाचे बघितले पण नाही आणि काहीच नाही. आज थोडीशी तब्येत डाऊन आहे, अ, डोकं वगैरे दुखतंय. सोनाली ताई नमस्कार म्हणत आहे तुम्हाला. Hi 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 Deepak दादा, दीपक दादा हाय. कुठनं आहात दादा तुम्ही? एकच कॉमेंट्स केले भरपूर वेळ. दीपक दादा नमस्कार. हो हो का? हो हो, मंगलोरमधून आहोत. बाय म्हणत आहे. बाय बाय ताई, बाय. नवीन असेल तर नक्की आपले व्हिडिओ जाऊन बघा आणि आपले डेली ब्लॉगमध्ये मी माझ्या छोट्या छोट्या रेसिपी टाकत राहते, नक्की जाऊन बघा. रेसिपी कशा वाटतात ते सांगा. बरं ताई बाय. ओके ओके दादा, प्रशांत दादा, लाईव्ह संपल्यानंतर नक्की तुमचे व्हिडिओ बघते. हा, लग्न कोणाचं तुमचं जमलंय का लग्न? बोलवा मग लग्नाला, नक्की येऊ. लग्न जमलं असेल तर बोलवा. आकाश दादा, नक्की येऊ लग्नाला. सांगा कुठे आहे मुलगी, कुठे मुलगी कुठली आहे सांगा, तुम्ही कुठे बोलताय ते सांगा. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनल चॅनलवर. लग्न झालंय का? सॉरी सॉरी, मी कॉमेंट्स व्यवस्थित वाचले नाही. लग्न झालंय का? अक्षय दादा, मला दोन मुली आहे. मला व्यवस्थित कॉमेंट्स दिसले नव्हते, सॉरी. मला मी वाचलं लग्न जमलं तुमचं आणि लग्न झालेलं आहे. मला दोन मुली आहे दादा, दोन मुली आहे मला, दोन मुली. अक्षय दादा. हा हा, दोन मुली आहे मला. हाय हाय. तुमचे? हो हो, माझेच लग्न झालेले आहे. ज माझेच लग्न झालेले आहे, दोन मुली आहे मला. अनिल दादा हाय म्हणत आहे. हाय. तुमचे? हो माझेच. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. अक्षय दादा, आमचे व्हिडिओ बघा, शॉर्ट व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये आमची फॅमिली आहे. माझ्या दोन मुली आहे, माझे मिस्टर आहे. आम्ही जोडीने व्हिडिओ काढीत राहतो. नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. हां.
ओके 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 तुमच्याकडे पाऊस पडला का? हाय हाय. तुमच्या आहे का? नाही नाही, ऊन पडलं आहे सध्या. हलका हलका पाऊस येऊन गेला, आता ऊन पडलं आहे. जुन्नर का? हो हो, आम्ही जुन्नरकर आहोत. पुण्यामध्ये जुन्नरकर आहोत आम्ही, जुन्नरचे आहोत. सध्या कर्नाटकून बोलत आहोत. कर्नाटकून बोलत आहोत. नमस्कार नमस्कार नमस्कार. स्वागत आहे तुमचं या Ashwini Somoshi चॅनलमध्ये. Okay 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 okay. <clears throat> नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. काय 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 पाठवले नाही कळत काय. आकाश दादा काय म्हणता? राम रामकृष्ण हरी अश्विनीताई, रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी. गावडे दादा स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. ताई तुम्ही लाईव्ह आल्या पण असे आपण नाही दाखवत. हो हो, नाही दाखवत फेस. साडेआठच्या लाईव्हला फेस दाखवते. फेस बघायचा असेल तर शॉर्ट व्हिडिओ खाली जाऊन नक्की बघा. शॉर्ट व्हिडिओ नक्की जाऊन बघा. हो सुनते. हाय हाय. जेवण झालं का ताई? हो हो दादा, जेवण झालेलं आहे. गावडे दादा तुमचं झालं का? गावडे दादा जेवण? गावडे दादा जेवण झालंय का तुमचं? गावडे दादा जेवण झालंय का? स्वागत आहे गावडे दादा तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. हो ताई, हो का? चालतंय चालतंय. माझंही जेवण झालेलं आहे आणि बसले होते तुमच्याशी गप्पा मारत. तुमच्याशी गप्पा मारत बसले होते.
सर्वांचं स्वागत आहे. मी कर्नाटकहून बोलत आहे. कर्नाटकहून मधून बोलत आहे. तसं आम्ही पुणेकर आहोत. पुणेकर आहोत आम्ही. जॉबसाठी मिस्टर कर्नाटकला आहे. जॉबसाठी कर्नाटकला आहे, त्यासाठी आम्ही कर्नाटकहून बोलत आहे. दाजी कुठे गेले आज ताई? दाजी कामावर आहे दादा. गावडे दादा, दाजी कामावर आहे. मस्त. ता तुम्ही मराठी ताई? हो हो, आम्ही पुणेकर आहोत. पुणेकर आहोत आम्ही. गावडे दादा, तुम्हालाही नमस्कार घालीत आहे. नमस्कार गावडे दादा, नमस्कार. कामावर आहे म्हणताय बघा. ओम साई हाय हाय हाय. मुस्तान दादा हाय. दादा हाय हाय, स्वागत आहे. बकरीदच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा दादा, खूप खूप शुभेच्छा. ओम साई, आम्ही कर्नाटकचे. हो का? कर्नाटकचे कुठून आहात आपण? ओम साई, कर्नाटकवरून कुठून आहात आपण? धन्यवाद धन्यवाद सर्वांना धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा. शिवकन्या ताई, रामकृष्ण हरी. गावडे दादा, शिवकन्या ताई नाही आहे, त्या दाजी आहे. दाजी आहेत ते. दाजी आहे. दाजी तुम्हाला नमस्कार म्हणत आहे. परीताईचा लाईव्हवर सर्वांना माझ्याकडून नमस्कार. दादा, माझे नाव परी नाही, माझ्या मुलीचे नाव परी आहे. माझ्या मुलीचे नाव परी आहे. माझे अश्विनी आहे आणि Ashwini somoshi हे आयडीचं नाव आहे आणि परी आर्या ब्लॉग ते सुद्धा आहे. म्हणजे अं, लबा गुलबाग. हो का? चालते चालते. आम्ही धन्यवाद दादा. ओम साई, धन्यवाद धन्यवाद. सॉरी ताई का? हा, ओके ओके, काही हरकत नाही, काही हरकत नाही.
धीरज दादा नमस्कार. धीरज दादा काही हरकत नाही. धीरज दादा तुम्हालाही नमस्कार घालीत आहे. धन्यवाद. काय विशेष आज लाईव्ह आहे? काहीच नाही विशेष, असंच. आपण मी कर्नाटकला राहते. कर्नाटकला राहिल्यामुळं आपल्या इथं आजूबाजूला मराठी बोलता येत नाही, म्हणून कारण आपल्या लाईव्हला मराठी बोलता येतं. आपली माणसं, मायेची माणसं येतात, दोन शब्द गोड बोलतात, तेच खूप होतं. मग दिवसातून एकदा दोनदा तरी आपल्या माणसाशी बोलणं होतं लाईव्ह आल्यावर, म्हणून लाईव्ह होतं. ओम साई दादा. कोण आहे साई दादा? दादा आहे का ताई आहे माहीत नाही, म्हणून लाईव्ह येत राहते. हो का ताई, माहीत नव्हतं ताई, सॉरी. ओके ओके दादा, काही हरकत नाही, काय हरकत नाही. आपल्याच माणसांना माहिती आहे आता, म्हणजे थोडं काही सर्वांनाच नाही माहिती. आता तुम्हाला सांगितले, तुम्ही येतात म्हणून तुम्हाला सांगितलं, बाकीचे कोणाला नाही सांगितले. फक्त ते नजर ठेवतात वाईट कमेंट्स वाल्यांना हाईड करतात. सागर दादा श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सागर दादा तुम्हालाही. झाले का सागर दादा जेवण झाले का? स्वागत आहे तुमचं Ashwini somoshi चॅनलमध्ये. स्वागत आहे सर्वांचं, स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. लाईक डन केले म्हणते सागर दादा. ओके ओके दादा. अहो बाळा ओम साई बोला. ओ ओ काय ग, कशाला लवकर ये. आम्ही आम्ही सर्व काय कळलं नाही, आम्ही सर्वच केले. ओ काय रे?
काय सर्वच केलं. आ टाइम दो बज गए, दो बज के बीस मिनट, बीस मिनिट. Sorry sorry sorry. भरपूर मुली बाहेर गेलत्या तेव्हा बोला. आम्ही सर्वच केले. हाय हाय. सब हो, ओके ओके. धन्यवाद धन्यवाद. आ हाँ, आ रहा है, लेकिन छोटा छोटा बारिश भी आता है, बादल भी आ रहे. एकमेकांना सपोर्ट करा. हो हो, एकमेकांना सपोर्ट करा आणि लाईक लाईव्ह छान बोला. हो, सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करा. लाईव्हवर छान छान कॉमेंट्स करा. अ, कोण हं, छान बोला, आपली फॅमिली शेअर करा. हो, बरोबर आहे. असंच एकमेकांना सपोर्ट करा आणि छान छान कॉमेंट्स करा, एकमेकांना शेअरही करा. आपलीच फॅमिली आहे, सर्व फॅमिली आपलीच आहे. आणि छान बोला ताईचा लाईव्हवर गलत कॉमेंट्स करू नका. हो हो, अ, चांगल्या कॉमेंट्स करा. नाही केले तरी चालतील, वाईट कॉमेंट्स करू नका. मी प्रत्येक वेळेस सांगत राहते, वाईट कॉमेंट्स करायचे असेल तर न नाही केले तरी चालतील, काही हरकत नाही. ओके, बरोबर ना ताई, मी बोलते. हो हो, नक् बरोबर बरोबर, एकदम बरोबर. एकदम बरोबर बोललात तुम्ही. धीरज दादा एकदम बरोबर बोललेले आहेत. हाय हाय. हम्म, बोल. हम्म, पाच नंबर लाईक डन केले आहे. धन्यवाद धन्यवाद अं, दादा. पाच नंबर लाईक डन केले, धन्यवाद. जेवली का? हो हो, जेवण झाले. हो, जेवण झालेलं आहे. जेवण झालेलं आहे. तुमचं सर्वांचं झालंय का जेवण? तुमचं सर्वांचं झालंय का जेवण? हो हो, खूप छान वाटतं सर्वांशी प्रेमाने बोलायला. त्यासाठीच. आणि ओम साई अं, कोण आहे, दादा आहे का ताई माहीत नाही. पण नक्की आमच्या साडेआठच्या लाईव्हला पण अ, पण या. साडेआठच्या लाईव्हला मिस्टरही सुद्धा असते, त्यांनाही बोलायला भेटतं, म्हणजे आपल्या अं, मायेच्या माणसासंग तेही असतात. पूर्ण फॅमिली असते साडेआठ वाजता. आम्ही आम्ही दोघंही असतो.
Hello hello. Dheeraj दादा, हो माझे माझे झाले ताई. हो का? चालते चालते धीरज दादा. आणि असाच सपोर्ट करत राहा. धीरज दादा, ओम साई दादा आहे का ताई माहीत नाही, पण असाच सपोर्ट करत राहा. खूप छान वाटतं आपल्या माणसाशी बोलायला. ताई मस्त आहे, मस्त आहे, छान आहे. हाय हाय सर्वांना, सर्वांचे स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. अहो ताई तुम्ही गच्चीवर उन्हात बसल्या का? नाही नाही, गच्चीवर नाही, समोर ऊन आहे. गच्चीवर बसलेले आहे, पण सावली आहे, आंब्याची सावली आहे, तिथं बसले मी. आंब्याची सावली आहे, आलेली आहे ना, त्यासाठी बसले गच्चीवर. मुलं खाली खेळत होते, आवाज जास्त येत होता, मग मला आवाज बंद करून हे करावं करावं लागत होतं. मग त्याच्यासाठी मी थोडेसे वरती आले. सावली पण आहे आणि लाईव्हवर लाईव्ह पण चालू आहे. Okay okay, काय म्हणता? Okay okay. चला तर मग भरपूर टाइम झालेला आहे आपल्या लाईव्हला. पुन्हा भेटूया साडेआठ वाजता. साडेआठच्या लाईव्हला पुन्हा या, सर्वजण या. असंच स्वागत, सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले कॉमेडी व्हिडिओ सुद्धा जाऊन बघा. आणि ताई के एस बी ताई, मी एक व्हिडिओ टाकला होता सोयाबीन चिलीचा, बघितला का ताई तुम्ही? एक व्हिडिओ टाकला होता, बघितला का? म्हणजे माझ्या डेली डेली ब्लॉगमध्ये मी रेसिपी टाकत असते, त्याच्यामध्ये बघितलात का, बघितला का तुम्ही? कशी वाटली रेसिपी तुम्हाला? ढग भरून येत आहे बघा, पावसाचं वातावरण होतंय, ऊन पडतंय, आभाळ येतंय. ढग भरून येतात, आभाळ पण येतंय, ऊन पण आहे. सकाळपासून आभाळ येत आहे, पाऊस नाही आलाय पण अजून नॉर्मल थोडं थोडं येतो. चला तर मग बाय सर्वांना, बाय. स्वस्त राहा, मस्त राहा. मेन म्हणजे आमचे व्हिडिओ पाहत राहा. सगळ्यांना एकमेकांना सपोर्ट करा. बाय सर्वांना, बाय.
बाय सर्वांना.